मंडळी, आज आमचा सगळ्यांचा संध्याकाळी हॉटेलमध्ये जेवूक जाऊचा ठरलेला. बाहेर पडलो तर धुक्या स्टार्टच झालेला, थंडी तर विचारूच नका. आम्ही थोड्याच वेळानंतर Hotel Nature View मध्ये येऊन पोहोचलो. मेनू कार्ड वगैरे घेतलो आणि सर्वात पहिला म्हणजे थंडी पळवूया म्हटलं, सूप ऑर्डर केलो आम्ही, लेमन कोरिएंडर नॉनव्हेज सूप. त्यानंतर अजून एक गोष्ट म्हणजे यांच्याकडे मटन पाया सूपचं सुद्धा ऑप्शन होतो, जा की सगळीकडेच इझिली अवेलेबल होणार आणि टेस्ट मात्र एक नंबर होती. स्टार्टर तर सांगितलं, तोपर्यंत तुमका ॲड्रेस सांगते. हॉटेलचा ॲड्रेस असा मुंबई गोवा नॅशनल हायवे, पिंगुळी साई मंदिरपासून अगदी 5 मिनिटाच्या अंतरावरती हॉटेल असा आणि हायवेपासून जवळ असून सुद्धा कोणत्याही प्रकारचो गाड्यांचो गोंगाट वगैरे ऐकाक येणार नाही. एकदम निसर्गाच्या सानिध्यात हॉटेल असा. तुमच्यासाठी बेस्ट सिटिंग अरेंजमेंट, ज्यामुळे तुम्ही निसर्गाचो पूर्ण आनंद घेऊ शकताय. सगळ्यात पहिलो स्टार्टर आम्ही चिकन ब्राउनी सांगितलेलो. चिकन विंग्सचो यामध्ये आनंद घेऊक मिळालो. याच्यासोबत होता चिकन हॉट गार्लिक. महत्वाची गोष्ट म्हणजे यांच्याकडे तुमच्यासाठी चिकनमध्ये युनिक युनिक स्टार्टर्स अवेलेबल असत. त्यानंतर आम्ही तंदुरीच्या स्टार्टर्सकडे वळालो, ज्यामध्ये फिश तंदुरी आणि चिकन तंदुरीचा गार्निशिंग तर एक नंबरच केलेल्यानी. ज्यामध्ये आम्ही रेड स्नायपर ह्यो फिश सांगितलो. ओव्हरऑल गार्निशिंग आणि महत्वाची गोष्ट म्हणजे फिशची टेस्ट होती ती एकदम जबरदस्त. ओव्हरऑल टेस्टचा जर विचार केला तर तंदुरीचो पूर्णपणे फ्लेवर जाणवतो. त्यानंतर आम्ही फिशकडे वळालो, ज्यामध्ये चणक रवा फ्राय आणि आमच्या बाबूची फेवरेट डिश म्हणजे गोल्डन फ्राईड स्क्विड. टेस्टचा तर विषयच नाही, पण यांच्याकडे रेडी होणारा फूड या ओनली सनफ्लॉवर ऑइलमध्येच रेडी होता व कोणत्याही प्रकारचो फूड कलर सुद्धा यूज करत नाही. बटर गार्लिक प्रॉन्स ही डिश ट्राय केलो. ओव्हरऑल गार्निशिंग आणि टेस्ट एकदम बेस्टच होती. आणि मंडळी, फिशच्या स्टार्टर्समध्ये यांची स्पेशालिटी सुद्धा असा. फायनल आमचो शेवटचो स्टार्टर होतो तो म्हणजे चिकन सीख कबाब. आणि त्यानंतर आम्ही मेन कोर्सकडे वळालो. मेन कोर्समध्ये आम्ही सांगितलेलो मुर्ग मुसल्लम, प्लेन गार्लिक नान आणि प्लेन कुलचा. आणि ओव्हरऑल टेस्टचा जर विचार केला तर एकदम बेस्ट टेस्ट होती आणि आमका सगळ्यांका या सगळ्या इनफ झाला, फक्त आमका नान जास्त एक्स्ट्रा मागवचे लागले. त्यानंतर बारको म्हणालो डेझर्टमध्ये काहीतरी होऊकच होया, तर बारकासाठी मस्त आम्ही कॅरमल पुडिंग ऑर्डर केलो. बाकी ओव्हरऑल रिझल्ट तुमच्या पुढ्यात असा आणि टेस्टचो अंदाज तुमका यांच्या एक्सप्रेशनवरना नक्कीच इलो असतलो. महत्वाची गोष्ट म्हणजे हॉटेलचे ओनर असत हे स्वतः शेफ असत आणि यांका 5 स्टार हॉटेलचो एक्सपिरियन्स असा. यांचं नाव असा निळकंठ सावंत. आणि आमच्यासाठी प्राऊडची गोष्ट म्हणजे आपलो मालवणी माणूस या क्षेत्रात एवढ्या पुढेपर्यंत येऊन पोहोचलेलो असा. या सर्वांसोबतच तुमच्यासाठी ऑर्डरप्रमाणे किलोच्या दम बिर्याणीची सुद्धा ऑर्डर घेतली जाता, ज्यामध्ये व्हेज, चिकन, मटन यासारखे सुद्धा ऑप्शन असत. सोबतच ऑर्डरप्रमाणे मालवणी जेवण, कोंबडी वडे, मटण भाकरी ह्या सुद्धा अरेंज करतात. हॉटेलचो टायमिंग असा सकाळी 11 ते दुपारी 3 आणि संध्याकाळी 6 ते रात्री 11:30.